घराचे स्वप्न तुमचे जबाबदारी आमची साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहेत साई रेसिडेन्सी सहा मजली इमारत इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर वन बीएचके टू बीएचके फ्लॅट उपलब्ध बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅन मधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र सागवानी फ्रेमसह सा मुख्य दरवाजा चोवीस तास पाणी लिफ्ट ग्रेनाइट किचन ओटा कन्सिल फिटिंग मॉड्युलर स्विच संपर्क चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी दरात बंगलो साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स सात सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरड मध्ये मुंबई गोवा नॅशनल हायवेलगत स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा बंगल्यासमोर मोकळं अंगण ग्राउंड फ्लोर वर पोर्च प्रशस्त हॉल सुसज्ज किचन रूम टॉयलेट बाथरूम स्टेनलेस स्टील रेलिंग फर्स्ट फ्लोर वर सेल्फ कंटेड मास्टर बेडरूम ओपन टेरेस मधून दिसणारा निसर्गरम्य परिसर फक्त दोनच बंगलो शिल्लक करा संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस जिल्ह्याची जिल्हा नियोजनची बैठक राणे कुटुंबाने चालवली अशा प्रकारची सर्वचित्र चर्चा सुरू झालेली आहे त्या चर्चेमध्ये अगदी राणेनी म्हणजे वडिलांनी मुलाला शिकवल्यानंतर मुलांनी अगदी सर्व अधिकाऱ्यांना फैलावर घेतलं ही आनंदाची गोष्ट आणि अभिनंदनी गोष्ट आहे खऱ्या अर्थाने हे करत असताना राणीनी आणि राणी कुटुंबियांनी जिल्ह्यातल्या असलेल्या सर्व रुग्णालयातल्या डॉ दवाखान्यात डॉक्टर उपलब्ध करून द्यावे जेणेकरून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला आरोग्यावरती जो खर्च होतो तो थांबेल आणि ज्यांना गोव्याला पाठवणुका म्हणत असताना त्यांचे जे असलेले लागणारे जे तज्ज्ञ डॉक्टर सर्जन किंवा अन्य डॉ डॉक्टर हे पण मिळवून देण्याचा प्रयत्न करावा त्याचबरोबर आज सर्व महाराष्ट्रातल्या ठेकेदारांनी एकोणनव्वद हजार कोटीची बिल थकीत असल्यामुळे पाटबंधारे बा, सामिक बांधकाम त्याचबरोबर असलेले पंतप्रधान सडक पतन ह्या सर्व विभागाची सर्व का बिलं अडकली असल्यामुळे त्यांनी आजपासून काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे त्या आमच्या या जिल्ह्यातल्या जवळजवळ संपूर्ण जिल्ह्यातले जो दो सव्वा दोनशे सव्वा दोनशे कोटीची बिलं ह्या सर्व लाडक्या भावांची अडकलेली आहेत एका बाजूनी लाडक्या बहिणीला पैसे देता आणि त्यांचे परत काढून घेता आहे सरकार त्या लाडक्या भावांचे हो पैसे तुम्ही द्या त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये जे अनैतिक धंदे चाललेले आहेत दुगार मटका विटका ते थांबव थांबवण्याचा तुम्ही घोषणा केली आहे पण तु कधीकधी तुमच्या ताफ्यात त्यांच्याच गाड्या मटका किंवा दारू सप्लाय करणाऱ्यांच्याच गाड्या तुमच्या ताफ्यात असतात त्या गाड्यांना जर बाजूला करा आणि ह्या सर्व गोष्टी जर केल्यानंतर सहा महिन्यात या गोष्टी झाल्या तर सहा महिन्यात शिवसेना त्यांचा नागरी सत्कार ह्या पालकमंत्र्यांचा करतील तरच आम्हाला खऱ्या अर्थाने पालकमंत्री चांगलं काम करत असं दिसेल नाहीतर आत्तापर्यंत आलेल्या पालकमंत्र्याला जमलं नाही ना चारशे कोटीवरती जिल्हा नियोजनचा आकडा नेण्याचा पण यांनी हिंमत दाखवली वडिलांना पण जमलं नाही मागच्या अगोदरच्या यांच्या सहकारी असलेले पालकमंत्री त्यांना जमलं नाही पण आपण त्यांना असं दाखवलं त्याबद्दल ती अभिन अभिनंदनीय गोष्ट आहे आणि त्यांच्या अगदी स्वागत असल्यामुळे त्यांचं आम्ही नक्की स्वागत करू ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका